नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2600 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वात दर भेटले 6825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 2422 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हातगाव तामसा जात हायब्रिड, आवक आलेली 220 क्विंटलची, किमान दर भेटले 7710 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 990 क्विंटलची, किमान दर भेटले 7338 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7738 रुपये. पुढची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 1199 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली 612 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7220 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 121 क्विंटलची, किमान दर भेटले 6700, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1550 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किल्ले झाडू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 3834 क्विंटलची, किमान दर भेटले 7737 रुपये, कमाल दर भेटले 8019 रुपये आणि सर्वात दर भेटले 7939 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 3702 क्विंटलची, किमान दर भेटले 8060 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 8060 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.